कडून माहिती घेणार आहोत, पण आता जाणार आहोत पुण्यामध्ये. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, पुण्यातली कॉलेजेस सुरू होण्याची तर अनेक जण वाट बघत होते, कारण महाराष्ट्रातनं नाही तर देशभरातनं इथे विद्यार्थी शिकायला येतात. कॉलेजेस सुरू झाली आहे, अर्थात उपस्थिती कमी असेल, पण जे बाहेरगावहून विद्यार्थी आलेले आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, कारण अजून हॉस्टेल सुरू झाली नसतील.
केतकी, हॉस्टेल सुरू व्हायला वेळ आहे, काही सुरू झालीत, काही व्हायचीत, पण आत्ता आपण एस पी कॉलेजच्या एस वाय बी एच्या वर्गामध्ये आहोत. हा वर्ग खरं तर दहा वीसला सुरू होणार आहे, पण त्याच्या आधी जी सगळ्या मुली आहेत ना, हे सगळे इथे येऊन मस्त छान त्यांनी कॉलेजचा कट्टा बनवले. कारण स्वाभाविक आहे, आपण समजून घेऊयात, शेवटी मुलं आहे ती. कॉलेज म्हणजे एक माझ्या हौस, एक गम ज्याला आपण एक फॉर्मॅलिटी म्हणतो ना, ती नसती. एक गप्पा गप्पांचा फड रंगतो. त्यात गेली दहा महिने हे सगळे मुली मुलं घरात कोंडून होते अक्षरशः लॉकडाऊनमुळं. त्यामुळे आज पहिला दिवस त्यांना अक्षरशः स्वातंत्र्यासारखा वाटतोय, म्हणून ते सगळे एन्जॉय करतात, अगदी रिलॅक्स बसलेले आहेत. आपण त्यांनाच विचारूया, कोरोना दहा दहा महिने घरात होतो मी, कॉलेजपासून तुम्ही सगळे लांब होते, मित्रमैत्रिणी आज सगळे भेटतात, काय पहिला दिवस कसं एन्जॉय करतोय?
खूप आनंद झालाय. खूप बरं वाटतंय. खूप दिवसांनी कॉलेज चालू झालंय. आम्ही पहिल्यासारखा परत एन्जॉय करतोय.
हां, सगळ्या मित्रमैत्रिणी भेटले का?
हो, सगळेजण भेटले.
तर सर काय रागावले का असं निवांत तुम्ही बसले तर पहिल्या दिवस?
नाही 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 रागवले सर, रागवले नाहीत. आणि खरं सांगू का, या दिवसाची मी कित्येक महिन्यांपासून वाट बघत होते. तब्बल अकरा महिन्यांनी आम्ही भेटतोय. लेक्चर्स तर व्हायचेच ऑनलाईन, बट जे फिलिंग होतं ना वर्गात बसायचं, ते सगळं मिस करत होते मी. आणि आज त्या सगळं अनुभवलं, वर्गात बसणं, मॅमशी एकदम कॉन्टॅक्ट करणं समोरासमोर, हे सगळं अनुभवले आणि छान वाटतंय आज फ्रेंड्स लोकांना भेटून. नुसतं ते फोनवर बोलणं बोलणं, अक्षरशः कधी कधी तर फोनचाही कंटाळा यायचा. अरे फोन वापरून वापरून कंटाळा आला. लॉकडाऊनमध्ये पहिल्यांदा असं झालं की अरे फोनचाच कंटाळा आला, फोनही ठेवून दिला, नाहीतर फोनचा कंटाळा कोणाला येतो ना. हे सगळं असा माझा अनुभव होता.
तू काय सांगशील?
मी ही जगह पहिले
छान वाटतं म्हणजे आम्हाला ऑफलाईन लेक्चर सुरू झाले तर, म्हणजे पूर्ण I to I मॅडमशी वगैरे कॉन्टॅक्ट आणि खूप छान, म्हणजे त्यांनाही बरं वाटते की आपण कसं शिकवतोय, मुलां मुलांचा मूड वगैरे कसा आहे तर त्यांनाही समजतंय आणि त्या पद्धतीने ते शिकवतात.
आज खूप आनंद होतोय मला आणि मी खूप उत्साहामध्ये आहेत. माझ्या सगळ्या फ्रेंड्स मला आज भेटलेल्या आहेत, शिक्षक बघायला मिळाले. खूप दिवस झाले त्यांना पाहिलं नव्हतं आणि घरी बसून अतिशय बोर झालं होतं.
हो,
खूप म्हणजे कंटाळवाणी जीवन झालं होतं. तेच तेच जीवन जगत होतो आम्ही कंटाळायचं. आता पुन्हा आम्ही आमचे दिवस सुरू करणार.
पण कोरोनाची भीती नाही वाटत का आता दहा महिने?
वाटते ना, आपण प्रिकॉशन्स घेणार आहोत.
घरातच होतो ना.
आम्ही खूप प्रिकॉशन्स घेणार आहोत. त्या मास्क लावणार, सॅनिटायझर यूज
कसे घेणार आता तुम्ही मिनिमम?
सॅनिटायझर,
करतोय. कॉलेजेसमध्ये सॅनिटायझर लावलेले आहेत. वारंवार आम्ही सोशल डिस्टन्सिंग.
सोशल डिस्टन्स.
ही कॉलेजची मजा आता तुम्हाला अनुभवायची, कॉलेज बंद नकोय परत.
नाही नाही, व्हायला नकोय कॉलेज.
तब्बल एक वर्ष आम्ही घरी बसलेलो आहोत तसं बघायला गेलं तर.
कॉलेज बंद नको व्हायला.
आता कॉलेज येणार, आम्ही रोज येणार. कोणी येऊ ना येऊ, आम्ही येणार.
हो.
ओके, तू काय सांगशील?
पण मला मला तेच विचारायचं आहे की कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना तर आनंद झाला आहे, साहजिकच आहे, पुन्हा मित्रमैत्रिणी भेटतायत, सगळेजण भेटतायत, पण कॉलेजकडनं काळजी कशी घेतली जाते कोरोनाच्या बाबतीत? म्हणजे थर्मल स्क्रीनिंग वगैरे हे आहे, पण बाकीची काळजी कशी घेतली जाते?
केतकी, बाकीचे क- काळजी ऑब्व्हियसली कॉलेज शेवटी त्यांची जबाबदारी आहे. आपण सकाळीच ते व्हिज्युअलमध्येही दाखवलं, गेटवरतीच थर्मामीटर तर ठेवलेलंच आहे, वरनं सॅनिटायझर आहे आणि प आपण ज्याला आपण म्हणतो प्रेझेंटी कंपल्सरी फक्त पन्नास टक्के आहे. बाकीचे समजा स- स- साठ मुलांचा वर्ग आहे तर तीसच मुलगं ब- बसणार आहेत वर्गामध्ये आणि प्रत्येक बेंचवर फक्त एक जण असणार आहे. आत्ता हे मुली इन्फॉर्मली गप्पा मारत होते, हा भाग सोडून दे, शेवटी दहा महिने ते घरात होते त्यामुळे बोर झाले होते म्हणून ते रिलॅक्स. पण इथून पुढचे जे क्लासेस होणार आहेत ते अगदी सोशल डिस्टन्सचे नियम पाळून होणार आहेत, त्यात कुठेही हयगय केली जाणार नाही. अगदी विद्यार्थी असतील किंवा प्राचार्य असतील किंवा प्राध्यापकांना तेवढी काळजी निश्चितच घ्यावी लागणार आहे, नाहीतर पुन्हा कोरोना वाढला तर कॉलेजेस बंद करावे लागतील, ही भीती मुलांना आहे.
आणखी आणखी तेच तेच मला विचारायचं आहे की पुण्यातली पुण्यातली करोनाची संख्या वाढती आणि अशा वेळेला कॉलेजेस सुरू करणं हे रिस्की वाटत नाहीये का?
त्यामुळे मुलंच आता ही सगळी काळजी घेतात.
कारण आटोक्यात आणण्यासाठी ही संख्या प्रचंड कष्ट करायला लागलेले आहेत, खूप मेहनत करायला लागली आहे. आणि आता जर आपण बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये ही रुग्णसंख्या हळूहळू का होईना पण वाढतीये. अशा पार्श्वभूमीवर पुन्हा कॉलेजेस सुरू करणं हे थोडंसं धोका पत्करण्यासारखं वाटत नाहीये?
हे बघ केतकी, रिस्क तर आहेच, नाही असं नाही, पण मुद्दा असा आहे शेवटी न्यू नॉर्मलला कधी ना कधी यावंच लागणार आहे. म्हणजे अगदी मी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर इथून पुढे आपल्याला सगळ्यांना कोरोनासोबत जगावं लागणार आहे. इनफॅक्ट बरेचसे लोक ते शिकलेले आहेत, पण आता काही लोक आता नाही ऐकत, मग त्यातनंही नंबर्स थोडे वाढतात, तर मग पुन्हा एकदा लॉकडाऊन हवंय का लोकांना, याचाही लोकांनी विचार केला पाहिजे. हे सगळे न्यू नॉर्मलवर येतं ना, म्हणून तीनच गोष्टी आपल्याला कोरोनापासून वाचवू शकतात, एक मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्स. ह्या गोष्टी जरी पाळल्या तर आरामशीर कोरोना आटोक्यात येईल. हे माझ्या स्वतःच्या अनुभवात गेले दहा महिन्याचं रिपोर्टिंग मी फील्डवर करतोय. मग हे शेवटी न्यू नॉर्मलला यावं लागेल, रोजचं दैनंदिन तुमचे कामकाज, कॉलेज हे सगळं सुरू करून हे सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतील. नंतर पुन्हा वाढलं तर पुन्हा काही दिवस काही कॉलेजेस बंद करावं लागतील, पण ह्या गोष्टी आता होणार आहेत, त्याला पर्याय नाही. पण किती दिवस घरात बसायचं हा एक सामान्यांचा प्रश्न आहे. आत्ताच मुलींनी आपल्याला सांगितलं.
हम्म हम्म अगदी
ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन शेवटी प्रशासन माणसं आहेत, म्हणजे प्रत्येकाला स्वतःला स्वतःची काळजी घ्यायची आत्मनिर्भर.
अगदी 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 चंद्रकांत, धन्यवाद सगळी ही माहिती पोहोचवल्याबद्दल. संख्या तर वाढते रुग्ण.